हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपले देव माणसाबद्दल थोडंसं बोलायचं आहे. एकदम छोटा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे. ते का नाही उत्तम डॉक्टर होते. आपल्याला माहीत आहे, सरस्वती असली की आपोआप लक्ष्मी मागे येतेच. त्यामुळे अफाट पैसा पण होता त्यांच्याकडे. ते म्युच्युअल फंडात पण गेले पंधरा वर्षात एकशे साठ कोटींची गुंतवणूक केलेली होती. आता नॉमिनी कोण लिहिले तर काही अजूनही कळलेलं नाही आहे. ह्याच्याशिवाय बँकेत नाही अफाट पैसा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्यामुळे काही लोकांना असं वाटते हे पैसेमुळेच कोणी त्यांचा वैरी होता का, त्याच्यामुळेच कलह होत होते का, हे अजूनही काही कळलेलं नाही आहे. पोलीस तपास चालू आहे, ते तपास करतील. पण आपल्याला वाटते हे का झालं हे आपल्याला कळायला पाहिजे. का म्हणजे डॉक्टर आपल्याला माहीत आहे अतिशय उत्तम डॉक्टर होते आणि गरिबांचे तरी देव होते ते. आणि आपल्याला माहीत आहे न्यूरोफिजिशियन म्हटल्यावर काय, ते ऑपरेशन्स त्याचे पैसे काही कमी मिळतात का हो? त्यामुळे भयंकर त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती होती. आता स्वतःची विमानं बाळगणारा माणूस म्हणजे आपण विचार करूया ना. त्यामुळे काही लोकांना वाटते ही संपत्तीच कुठेतरी मारक ठरली का, म्हणजे भरपूर पैसे असणं हे पण कुठेतरी मारक आहे का, किंवा ते नॉमिनी कोणाला केलं होतं त्यामुळे ह्याला वाटणार आपल्याला जास्त मिळाले, ह्याला वाटणार आपल्याला कमी मिळाले, असं काही घडलं का, असं काही लोकांना वाटते. पण हे सगळेच का नाही, अजूनही डायरेक्ट अशी म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट म्हणतो आपण तशी काही माहिती मिळालेली नाही. हे सुद्धा हे बघा, एकशे साठ कोट पंधरा वर्षात म्युच्युअल फंडात गुंतवणं म्हणजे काही चेष्टेचा विषय आहे का हो? जे कोणाला नॉमिनी आहे ते तर काही अजूनही कळलेलं नाही आहे, पण कोणाची असणार.
मुलाची असेल का मुलीचे नावावर केले तर काही कोणाला माहीत नाही आहे. काही लोकांना असं पण डाऊट पडतो, हे प्रचंड प्रॉपर्टीमुळे किंवा कोणाला तरी अशी घाई झाली आहे का, लवकरात लवकर आपल्याला प्रॉपर्टी मिळू देत. मिळणार होती ती त्यांना, ते शेवटी काही फॅमिली मेंबर्स मुलाबाळांना मिळते, पण एखाद वेळेस असं पण असते ना, कधी कधी लोकांना घाई झालेली असते, कधी एकदा आपल्या हातात सगळं मिळालं नाही असं असं काही झाले का? का डॉक्टरांना अतिशय मनस्ताप देत होते ह्या सगळ्या कारणामुळे, त्यामुळे त्यांना जगणं नकोसं झाले का? अहो, कुठल्याही प्रश्नाची उत्तरं नाही. माझ्यासारखं मला वाटते तुम्हाला पण सगळ्यांना ह्याची उत्तरं पाहिजे आहेत का, म्हणजे खरंच पाहिजे आहे. आज त्यांच्याबद्दल झालं असं कित्येक लोकांना होऊ शकते पण, आणि ह्याची उत्तरं त्यामुळे प्रत्येक माणसाला वाटते पाहिजे आपल्याला. आणि लोकांना राग पण येतोय बरं का, आपले असे देव माणसाला ह्या स्थितीला जायला कारणीभूत कोण झालेला आहे ते माणसाबद्दल राग पण अफाट येतोय. त्यामुळे हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं कसं बाहेर पडलं, आता डॉक्टरांच्या मृत्यूमुळे हे बाहेर पडलं, नाही तर हे सगळं प्रॉपर्टीचं वगैरे डिटेल्स कधीच बाहेर पडले नसते. आणि आहे हे बघा, त्यांच्याकडे तेवढी बुद्धिमत्ता आहे, हुशारी आहे, त्यामुळे आपोआप लक्ष्मी जाते, ते काही हे नाही आहे का. म्हणजे त्यांची एवढी बुद्धिमत्ता होती, एवढं त्यांचं उत्तम काम होतं. अहो, जीव दुसऱ्याला देणारे म्हणजे जीवापेक्षा काही मोठा आहे का? हं? त्यामुळे ह्याच्याबद्दल पण लोकांना काही डाऊट्स आहेत, म्हणून म्हटलं माझे कानावर जे आले तर मी तुमच्याशी शेअर करावं, म्हणून मी हे हा छोटासा व्हिडिओ बनवला. आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटते तर पण मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. अच्छा, have a good day.